नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अर्णव समोर लावण्या तयार होऊन येते आणि तिला विचारते की मी कशी दिसते आहे. त्यामुळे अर्णव तिच्यावर आणखीच चिडतो. त्यानंतर मात्र त्या दोघांचं भांडण संपवण्यासाठी आजीमध्ये पडते आणि ती बोलू लागते, बरं जाऊ दे आता, पण आता तुम्ही सगळेजण निघा आणि उशीर होतो आहे. इतक्यातच आता अर्णव चिडतो आणि तो म्हणतो, ही कशाला येते आहे आपल्यासोबत, आपल्या फॅमिलीची पूजा आहे ना, मग हिचं काय काम आहे इथे आणि ही कशाला माझ्यासोबत. तेव्हा आजी म्हणते, अरे पण तिची इच्छा आहे ना, त्यासाठी तुला काय एवढं. तर तेव्हा अर्णव म्हणतो, मी हिला चांगलंच ओळखतो, ही पूजा वगैरे करणाऱ्यातली नाहीये. तर तेव्हा आता आजी म्हणते, अरे पण घरातले सगळेच जाणार आहे, त्यामध्ये तू इतका कशाला चिडचिड करतो आहे आणि तिच्या श्रद्धेच्या आड येऊ नको. त्यावर अर्णव म्हणतो, श्रद्धेच्या आड मी कशाला येऊ, पण मला माहिती आहे ना ही कशी मुलगी आहे ते. त्यावर आता पुन्हा आजी त्याला समजून सांगणार. इतक्यात मध्येच आता अंजली पडते आणि अंजली म्हणते, जाऊ दे ना चिंटू, येते ना फक्त पूजाच करायला, त्यात काय एवढं झालं, येऊ दे ना, काय होतं. तर आता राकेश पण म्हणतो, हो मलाही असं वाटतं की आपण कशाला उगाच एवढं इश्यू करायचा, मध्ये पडायचं, जाऊ द्या, येते तर येऊ द्या. आणि असं म्हणून आता ते विषय तिथे संपवतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे अंजली वाट बघत असते, त्यामुळे राकेश तिला विचारतो. त्यानंतर अंजली सांगते की ईश्वरी इथे आलेली आहे आणि तिला शोधते आहे मी. तेवढ्यात आता राकेशला मात्र प्रचंड घाम फुटतो. दुसरीकडे मात्र आता मनातल्या मनात लावण्या बोलते, ही मिडल क्लास इथं पण येणार आहे का? अचानक राकेश म्हणतो की मला अर्जंट फोन आहे, तर तुम्ही पुढे व्हा, मी येतोच. आणि राकेश मात्र फोनवर बोलण्याचं नाटक करून खाली उतरत असतो. तितक्यातच समोरनं ईश्वरी त्याला राकेश जी म्हणून जोरातच आवाज देते आणि आता मात्र राकेश अजूनच घाबरतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.